बेल्हे येथे हीरा पन्ना ॲग्रो सेल्सचे उद्घाटन संपन्न. बेल्हे मार्केट यार्ड येथील भैरवनाथ मंदिरासमोर शिवसेना शाखे शेजारी श्रीकृष्ण विजयराव घोडके यांनी BSc ॲग्रीचे शिक्षण पूर्ण करून हा व्यवसाय सुरू केला. या दुकानामध्ये रासायनिक खते, विद्राव्य खते, औषधे, बी बियाणे, मल्चिंग पेपर अशा विविध प्रकारच्या शेतीउपयुक्त नामांकित कंपन्यांची खत औषधं मिळणार असल्याचे कृष्णा घोडके यांनी सांगितले. या व्यवसायाचा शुभारंभ स्वामी समर्थ बँकेचे संचालक व घोडके परिवाराचे जावई ॲडव्होकेट सूर्यकांत काने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व मातोश्री अंजनीबाई बाळासाहेब घोडके यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. तत्पूर्वी श्री सत्यनारायण महापूजा संपन्न करण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोक शेठ घोलप, शिवसेना उपतालुका प्रमुख मोहनजी बांगर, मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष दानकू शेठ डावखर, साईकृपा पतसंस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट, कळसगावचे सरपंच राहुल शेठ गाडगे, हरिभक्तपरायण बाळशीराम महाराज बांगर यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात बेल्हे पंचकृषी व घोडके परिवाराची पाहुणे मंडळीही उपस्थित होते. घोडके परिवाराच्या वतीने विजयराव घोडके यांनी सर्वांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठलराव गुंजाळ यांनी केले तर आभार जयवंत शेठ घोडके यांनी मानले. लाडू चिवड्याच्या अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
पन्ना कृषी व्यवसायाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या मान्यवरांचं मी माझ्या घोडके परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. माझा पुतण्या कृष्णा किंवा श्रीकृष्ण विजयराव घोडके याने BSc agri ही पदवी संपादन करून शेती औषधाच्या दुकानात, खता औषधाच्या दुकानात अनुभव घेऊन आणि स्वतः शेती करून आज शेतकऱ्यांच्या साठी निगडीत असलेला हा खते औषधे बी बियाण्याचा व्यवसाय आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सुरू करत असताना आपण सर्वजण आमच्या परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचं माझ्या घोडके परिवाराच्या वतीने नम्रतापूर्वक अभिनंदन करतो आणि या व्यवसायासाठी आपण सर्वांनी या दुकानात येऊन दुकानात येऊन आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करत असताना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन किंबहुना वेगवेगळ्या शास्त्रज्ञांना बोलवून किंवा कृषी मेळावे घेऊन किंबहुना शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना चांगलं असं मार्गदर्शन करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे, ही भावना व्यक्त करत असताना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सन्मान्य व्हाईस चेअरमन आणि आमचे व्याही मान्य अशोक शेठ घोलप हेही त्यांच्या आलेल्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या घोडके परिवाराच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि सर्वांना विनंती.